नमस्कार मंडळी, कशा आहात सगळ्याजणी? तर मी आहे ना अर्धा किलो, काल गुरुवारचा बाजार होता आमच्या इथं आणि मी अर्धा किलो रताळे आणले होते. गोड काय करूया म्हटलं तर घाऱ्या करायचं ठरवलं. तर मी इथं बघा छान, खूप छान होतात बरं का Ratalyachya gharya. तर मी ते अर्धा किलो रताळे स्वच्छ धुवून कट करून घेतले आणि ते कुकरला 1-2 शिट्ट्या करून घेतल्या. त्याचे सालं काढून घ्यायचे, छानसं ते मॅश करून घ्यायचं, सगळं गाठी फोडून घ्यायच्या रताळ्याच्या. आणि मी इथं अर्धा किलो रताळ्याला जवळजवळ 125 ग्रॅम गूळ वापरला आहे. गूळ मी किसून घेतला होता आणि त्याच्यात आहे ना बडीशोपची पूड आणि वेलदोडे आणि जायफळची पूड, थोडंसं चवीपुरतं मीठ हे घेतलं होतं. तर मी इथं ते रताळे आहे ना सगळे मॅश करून घेते किसून. आणि गूळ इथं बडीशोप, गूळ, मीठ आणि वेलदोडे घेतल्यात. आणि ते काय करायचं, एकजीव करायचं सगळं आणि त्याच्यात ते गूळ मेल्ट होईल इतकं असं थोडंसं पाणी टाकायचं, अंदाजानं टाकायचं पाणी, कारण हे जे आहे रताळ्याची पेस्ट केलेली आपण लगदा केलेला तो असा एकदम सॉफ्ट असतो आणि गूळ मिक्स केलं ते आणखीन पातळ होतं. तर ते एकजीव करून घ्यायचं सगळं आणि त्याच्यात मावेल इतकंच गव्हाचं पीठ टाकायचं आणि छानसं असं एकजीव करून गोळा करून घ्यायचा, मळून छान मळून घ्यायचं. आणि एक 10 ते 15 मिनटासाठी तुम्ही रेस्ट करायला ठेवा ते पीठ, किंवा लागलीच करायला घ्या, काय प्रॉब्लेम नाही, छानच होतात. तर मी इथं छानसंच पीठ मळून घेतलेलं आहे. काही काही जण बघा केळाच्यासुद्धा घाऱ्या करतात, पिकलेल्या केळाच्या, पण मी केळाच्या कधी ट्राय केल्या नाहीत. पण माझी आई कायम रताळ्याच्या घाऱ्या करायची आणि भोपळ्याच्या पण, लाल भोपळ्याच्या. रताळ्याच्या एकदम सॉफ्ट होतात भोपळ्याच्या घाऱ्यापेक्षा. तर इथं मी 3 गोळे करून घेतलेत. एक एक गोळा मी लाटून चपातीसारखं लाटायचं आणि वरून खसखस टाकून छान असं लाटून घेऊन तुम्ही वाटेच्या साहाय्याने किंवा एखादं डब्याचं टोपण आहे छोटं, लहान मोठा आकार बघून तुम्ही ते घेऊन कट करायचे पोळी लाटून. इथं मी अशी छानशी अशी, आणि त्याचं थिकनेस पण आहे ना, जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, असं मीडियम. त्याचं जवळजवळ एक अर्ध्याला अर्धा सेंटीमीटर होईल इतकी जाडी ठेवायची पोळीची. त्या तर खसखस लावून घेतली आहे बघा मी. आता ते आपण वाटीच्या ह्याच्या टोपणाच्या साहाय्याने कट करून घेऊ. असं करून मी सगळे तिन्हीच्या तिन्ही गोळे ते लाटून कट करून घेतलेत. खसखस मी एकाच साईडने लावली आहे बरं का.
खूप छान होतात, एकदम सॉफ्ट अशा. आणि ह्या भाजताना कशा भाजायच्या, मीडियम पहिला फ्लेम फास्ट ठेवायची गॅसची आणि टाकल्यानंतर लगेच एका मिनटात स्लो गॅसवर, मीडियम गॅसवर छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या. अवघा इथं थिकनेस बघा, हो पुरीचं थिकनेस बघा केवढा आहे. या अशा जाडीवर ठेवायच्या आणि कट करून घ्यायच्या. चला आता मी इथं तळायला घेते घाऱ्या. एकदम तुम्ही फास्ट करून भाजले ना घाऱ्या तर वरून काळ्या होतात आणि आतून कच्चं राहतं पीठ. त्यामुळे थोडंसं पेशन्स ठेवूनच ह्या घाऱ्या भाजायला लागतात, वेळ लागतो पण आतलं पीठ पण भाजायला पाहिजे ना छान असं. तर अशा खरपूस गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायच्या. आमच्यात जास्त तेलकट चालत नाही, मी थोड्याच केल्या होत्या. चला तर इथं मी सगळ्या अशा एकवर एकवर ते माझे सगळ्या जवळजवळ झालेल्या आहेत तळून, थोड्याच राहिल्यात तर त्याही तळून घेते. पटकन होतात, मळून तुम्ही एक तास ठेवा वगैरे असं काही नाही, लागलंच केलं मळल्या मळल्या तरी चालतात, त्यात काय चवीत काय फरक पडत नाही. तर मी या चॅनलवर नवीन आहे, Mi Sanglikr म्हणून माझं चॅनल आहे, यूट्यूब चॅनल. तर तुम्ही आहे ना कशा वाटल्या तुम्हाला या रताळ्याच्या घाऱ्या त्या नक्की सांगा आणि जाता जाता लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.